तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
वाळू माफियाचा सहवास भोवला, शेनगावच्या पीएसआयवर निलंबनाचा घाला. पोल जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी काढले निलंबनाचे आदेश. पीएसआयच्या कारनाम्याची परिसरात चविष्ट चर्चा. शेनगाव येथील एका वाळू माफियांचा सहवास भोवला, पीएसआय पद्माकर खंदे यांच्यावर निलंबनाचा घाला वाट्याला आल्याची घटनाही घडली आहे. त्यामुळे शेनगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेनगाव येथील वाळू माफियाच्या रील्स नुकत्याच समाज माध्यमावर व्हायरल झाल्या. यामध्ये वाळू माफिया असलेले भाऊ राठोड याने समोर टेबलावर नोटांचे बंडल ठेवून रील तयार करून समाज माध्यमावर व्हायरल केल्या. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती व पोलीस यांच्या संबंधाबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा होऊ लागली आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत हिंगोलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यापर्यंत पोहोचताच त्यांनी पीएसआय पद्माकर खंदारे यांच्यावर निलंबनाचे आदेश काढले व संबंधितावर तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने खंदारे यांना ताब्यात घेतले. त्यावेळी हा व्हिडिओ दोन वर्षांपूर्वीचा असल्याचे भाऊ राठोड यांनी सांगितले. तसेच यापुढे अवैध वाळू व्यवसाय करणार नाही अशीही कबुली दिली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये सेनगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पद्माकर खंदारे हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत बसलेले स्पष्ट दिसून येत आहेत. याबाबत खुलासा करताना दोन मार्च रोजी वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे तपासाला गेलो होतो, त्यावेळी कोणीतरी व्हिडिओ काढल्याचे खंदारे यांनी स्पष्ट केले होते. मात्र पोलीस उपनिरीक्षक खंदारे हे वरिष्ठांची परवानगी न घेता तपासणी तपासकामी रिसोड येथे गेल्याचे दिसून आले आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या लोकांबरोबर ते बसलेले दिसत आहेत. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होईल अशी कृती त्यांनी केली आहे. कर्तव्यात बेजबाबदारपणा व निष्काळजीपणा केल्यामुळे पद्माकर खंदारे यांना निलंबित करण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे. या घटनेमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली असून एकवीस मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी रात्री उशिरा ही घटना परिसरात येऊन धडकताच आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे व पोलीस उपनिरीक्षकांच्या कारनाम्यांची चविष्ट चर्चा सुरू आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.